नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी मेथीचे दाणे किती फायदेशीर आहे याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. मंडळी, वजन कमी करण्यासाठी किंवा पोट कमी करण्यासाठी तुम्ही चांगले पर्याय शोधत असाल तर मेथीचे दाणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. कारण की मेथीच्या दाण्यामध्ये vitamins, minerals, proteins, fibre, galactomannan, saponin आणि ट्रायग्रोनेलिन असे ॲक्टिव्ह कंपाऊंड्स असतात, ज्यामुळे बॅड कोलेस्ट्रॉल कमी होऊ फूड कोलेस्ट्रॉल वाढतो, ज्यामुळे हृदयाचे आरोग्यही चांगले राहते. तर मंडळी, health एक्सपर्टसुद्धा मेथीचे दाणे खाण्याचा सल्ला देतात. तब्येत चांगली ठेवण्यासाठी आपल्या डेली रुटीनमध्ये मेथीच्या दाण्याचा समावेश करू शकता. तर मंडळी, यामध्येच आता रिसर्चनुसार पोट कमी करण्यासाठी तसंच बेली फॅट घटवण्यासाठी मेथीचे दाणे फायदेशीर ठरतात, ज्यामुळे मेटाबॉलिझम वाढतो. यातील अँटी एन्व्हायरमेंटल आणि अँटीऑक्सिडंट्स गुण शरीरातील टॉक्सिन्स फ्लॅश आउट करण्यास मदत करतात. आता यामध्ये बघायला गेलं तर मंडळी, मेथीच्या दाण्यामुळे पुरुषामधील टेस्टोस्टेरॉन लेवल वाढते, यामुळे स्पर्म क्वालिटीवरही परिणाम होतो. मेथीच्या बिया टेस्टोस्टेरॉन हार्मोन वाढवण्यासोबतच स्पर्म क्वालिटी सुधारण्यास देखील मदत करतात. मंडळी, यामध्येच मेथीच्या दाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर्स असतात. पोटाशी संबंधित समस्या टाळण्यासाठी याचं सेवन केलं जातं, ज्यामुळे पचनक्रिया मजबूत होते आणि ब्लॅटिंग अपचनाची समस्या उद्भवत नाही. मेथीच्या बियाचं सेवन तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे करू शकता. diabetes चे रुग्ण मेथीचं पाणी देखील पिऊ शकतात. आता मंडळी, यामध्ये आपण बघणार आहोत की मेथीच्या पाण्याचं सेवन कसं करावं, जे आपण आता वजन कमी करण्यासाठी करायचं ते. मंडळी, रात्री एक चमचा मेथीचे दाणे एका ग्लास पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी गाळून ह्या पाण्याचं सेवन करा, ज्यामुळे Blood Sugar कोलेस्ट्रॉलमध्ये राहण्यास मदत होते. मासिक पाळीत तुम्हाला हेवी ब्लिडिंग होत असेल किंवा कमी ब्लिडिंग होत असेल तर मेथीचे पाणी पिऊ शकता, ज्यामुळे ब्लड फ्लो वाढतो आणि पिरियड्स दरम्यान जाणवणाऱ्या वेदना देखील कमी होतात. याशिवाय वजन कमी होण्यासही मदत होते. बेली फॅट कमी करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी तुम्ही मेथीच्या चहासुद्धा घेऊ शकता. 1 कप पाण्यात अर्धा चमचा मेथीचे दाणे उकळून घ्या. जेव्हा पाणी अर्धं राहील तेव्हा चहा गाळून सेवन करा. पोटाशी संबंधित समस्या असल्यास तुम्ही रिकाम्या पोटी मेथीचं पावडर कोमट पाण्यात देखील घेऊ शकता. तर मंडळी, अशा स्वरूपात हे मेथीचे दाणे तुमच्या शरीराला फायदेशीर आहेत. तुमचं पोटाची चरबी कमी करायची असेल किंवा तुमचं वजन कमी करायचं असेल तर याच्यासाठी उपयुक्त माहिती आहे. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.